आपण सध्या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं जन्म जिथं झाला त्या ठिकाणी त्यांच्या जन्मस्थळाच्या वाड्यामध्ये आहोत. पाठीमागं तुकोबारायाची सच्चिदानंद मूर्ती आहे. तुकोबारायाचा एक अभंग तुम्हाला मी म्हणून दाखवतो, म्हणण्याचा प्रयत्न करतो की आपण विठ्ठल कसं व्हायचं, आपण देव कसं व्हायचं, ह्याचं ते बरोबर आपल्याला मार्ग सांगता येते अभंगातून. तो अभंग गाण्याचा प्रयत्न करतो. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्या जगुनी आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधिर करुनी ठेवी देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्या जहुनी मुका बराच मी. नको मज कधी पर स्त्री संगती, जनातून माती उठता भली. तुका म्हणे मज अवघ्यांचा कंटाळा, तू एक गोपाळा आवडशी, तू एक गोपाळा आवडशी, तू एक गोपाळा आवडशी. तुकोबाराय म्हणतात देवाला, हे देवा मला आंधळ बनव, माझ्या डोळ्यांना आंधळ बनव, माझ्या कानांना बहिर बनव, माझ्या तोंडाला मूक बनव आणि मला मारून टाक. का म्हणत असतील तुकाराम महाराज? याचं कारण, जर माझ्या डोळ्याला पापाची वासना दिसली तर मला आंधळ बनव अगोदर, ते दिसायच्या अगोदर. पापाची वासना नको डाव डोळा, त्या जहुनी आंधळा बराच मी. मला नको दाखवूस पापाची वासना. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करून ठेवी देवा. दुसऱ्याची निंदा हे नको ऐकायला लावू कानाला, बहिर करून टाक. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, माझ्या तोंडाला अपवित्र कुणाविषयी शब्द सुद्धा नको. त्याच होणी मुका बराच मी, मुका झालेलं बरं. आणि तुकोबाराय म्हणतात की नको मज कधी परस्त्री संगती, इतर स्त्रियांची संगती माझ्या आयुष्यात येऊ देऊ नकोस, त्याच्यापेक्षा मी मेलेलो बरं. जनातून माती उठता भले. आणि तुकोबाराय सांगतात, जर एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, हे देवा, या सगळ्या म्हणजे मला वाईट वासना दिसली नाही डोळ्याला, वाईट ऐकायला नाही आलं, वाईट बोलायला नाही आलं, माझी इतर स्त्रियांवर वाईट नजर नाही पडली, तर देवा बस मग मला काय आवडतं, तर देवा मला तूच आवडतोस, फक्त तू. तुका म्हणे मज अवघ्यांचा, हे सगळे विषय नाही आवडत मला. आणि हे विषय नाही आवडले म्हणजे कोण आवडतोस? तर तू एक गोपाळ आवडसी. एका दुसऱ्या अभंगात सुद्धा ते म्हणलेले की तुका म्हणे देही भरिला विठ्ठल, काम क्रोध घर केले रीते. म्हणजे या वाईट वासना आपल्या अंतःकरणातून गेल्या तर आपण स्वतःच प्रत्यक्ष विठ्ठल होऊन जातो, असा या अभंगाचा भाव आहे. सुंदर अभंग आहे. आणि आम्ही आज तुकोबारायाच्या या ठिकाणी आहोत. खूप आनंद आहे. रामकृष्ण.